मराठा आरक्षणासाठी आंदोलन पुन्हा एकदा सुरू होत आहे, तर या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक धनाजी साखळकर आहेत.
वर्षाचा आहे. माळशिरस तालुका हा पश्चिम महाराष्ट्राच्या वतीनं सर्वात आघाडीवरती असणार आहे आणि मी ज्या पद्धतीनं आवाहन केलेलं आहे, एक गाडी एक घर, प्रत्येक आंदोलनामध्ये या महत्वाचा सहभाग हा आमचा डॉक्टर, शिक्षक, वकील या संघटनाही राहणार आहेत, त्यांनाही आम्ही आवाहन केलेलं आहे. आणि त्या जरांगे पाटलाच्या आदेशानं या माळशिरस तालुक्यामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त गावांमध्ये माळशिरस तालुका कोर कमिटीच्या वतीनं सर्व गावामध्ये जाऊन चावडी बैठकी घेतलेल्या आहेत. त्या चावडी बैठकीच्या अनुषंगानं प्रत्येक गावामधून अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळत आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्वजण आणि महिलाही त्या पद्धतीने या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. जरांगे पाटलांनी सांगितले महिलांना किंवा पाऊस पाणी आहे त्याच्यामुळे थोडं आपण हेच थांबावं, परंतु काही महिला आमच्यामधील एवढ्या अग्रेसिव्ह आहेत की आम्हीही मुंबईला येणार आहेत, म्हणून त्या आज पाचशे दोनशे महिला सुद्धा आज तयार झालेल्या आहेत. तरी आम्ही त्यांना महिलांना सांगितलं आम्हाला सोडून येत असेल तर तुम्ही या, असा निर्णय या बैठकीत झालेला आहे. या
माळशिरस तालुक्यात किती गावात दौरा केला आणि किती गाड्या येण्याच्या अपेक्षा?
आज जवळजवळ आम्ही तीस तीस गावापर्यंत पोहोचलोय. आज दोन दिवसात राहिलेल्या बी आम्ही गावात पोहोचतोय आणि अ- अतिशय गावात एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि महत्वाचं म्हणजे आम्ही काय कुठल्या समाजाच्या विरोधात नाही. आम्ही सुद्धा वीस वर्ष गावगाडा हाकलाय. ओबीसीच्या विरोधात नाहीत ना, कुणाच्या विरोधात आम्ही नाही. आम्ही संघ आहे, एक गावात एक संघ आहे. तर आमच्या लेकराबाळासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, नोकरीसाठी आरक्षण मागतोय आम्ही. आम्हाला राजकीय आरक्षण नाही दिलं तरी चालतंय, पण मुलाच्या आज भवितव्यासाठी आम्ही आज अ, आरक्षण मागतो.
किती गाड्या जाणार आहेत माळशिरस तालुक्यात?
माळशिरस तालुक्यातून अंदाजे तेराशे चौदाशे गाड्यांचं आतापर्यंत नियोजन झालेलं आहे प्रत्येक गावामध्ये. आणि गाव गाड्यातील ओबीसी समाज असेल, धनगर असेल, दलित असेल, मुस्लिम असेल, हा सुद्धा आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आज आमच्या आंदोलनामध्ये सहभाग होत आहे. त्याच्यामुळं मी त्या सर्व समाजाचं मराठा समाजाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. या ठिकाणी एवढं सांगतो की या तालुक्यामधून सर्वात जास्त या पश्चिम महाराष्ट्रातून जाणाऱ्या गाड्या जर असतील तर हा माळशिरस तालुक्यातून जातील, हे आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
या ऐतिहासिक मोर्चाला महिलांचा कसा प्रतिसाद आहे? महिलांची भूमिका काय आहे?
महिलांचा सुद्धा या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद असलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. महिला सुद्धा म्हणतात की आम्ही या ठिकाणी येणार आणि हा आपला न्यायाचा, आपल्या हक्काचा आणि आपल्या अस्मितेचा लढा आहे. त्याच्यामुळं आपल्या मुलाबाळांसाठी आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी आपण त्या ठिकाणी जाणारच आहोत. आणि माळशिरस तालुक्यामधून जवळपास महिलांच्या शंभर गाड्या जातील.
शेवट जाता जाता एक काल लक्ष्मण हाके यांनी सांगितलं की दादागिरी करून आरक्षण मिळत किंवा दादागिरी करून सरकारवर दबाव आणत आहे. याबद्दल काय?
मला तुम्हाला एवढंच सांगायचं, काल सुद्धा आम्ही जाहीर केलं, संपूर्ण मराठा समाज असेल, बहुजन समाज असेल, दलित समाज असेल, अशा लोकांनी महाराष्ट्रात सुळसुळाट चालू केलेला आहे. अशा खरजोल्या कुत्र्यांपासून आणि भामट्यांपासून मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, दलित समाज असेल, ओबीसी समाज असेल, या सर्वांनी सावध राहण्याची गरज आहे. काळाची गरज ह्याच्यासाठी आहे, कारण की कुणाच्या तर सुपाऱ्या घेऊन जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून समाजात विष पेरण्याचं जर काम होत असेल तर हे कुठं तर थांबलं पाहिजे. आणि महाराष्ट्रातील जनता ही एवढी सुज्ञ आहे की प्रत्येक वेळेस महाराष्ट्रातील जनतेला येड्यात काढण्याचं काम जर केलं असेल तर ते असल्या चळवळीत काम करणाऱ्या जे कोणी आहेत सुपारी बहादर त्यांच्या माध्यमातून केलं जातं. परंतु जनता खूप हुशार आहे, जनतेने ज्या त्या वेळेस त्याच्या पाठीमागे उभं राहायचं नाही ठरवलेलं आहे. महाराष्ट्रातील एकही समाजातील एकही असा व्यक्ती नसेल की त्या व्यक्तीच्या पाठीमागे आहे, जो तुम्ही ज्याचं नाव घेतलं त्याच्या पाठीमागे त्याच्या समाजातील सुद्धा लोक आज उभा नाहीत. याचं कारण एक आहे की समाजाचं टाळूवर लोणी खाणारा जर कोण असेल तर हे सांगोल्याचं खरजूर पुत्र असेल, तेवढंच या ठिकाणी बोलायचं.
शेवटचा प्रश्न, यावेळी आरक्षण घेऊनच येणार का आणखी संधी असणार?
हे बघा, ह्या वेळेस आम्ही जाताना घरच्यांना सांगितलेलं आहे, आलो तर विजयाचा टिळा घेऊन येणार आणि नाही आलो तर समाजाचा आहे आणि समाजासाठी गेलो असं समजावं की घरच्यांनाही आव्हान केलेलं आहे. त्याच्यामुळं समाजालाही आव्हान करतो, जी माळशिरस तालुका कोर कमिटी असेल, जरंगे पाटील असतील, त्यांच्याबरोबर जे काम करणारे सहकारी सर्व असतील, आम्ही सर्व आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे ही अंतिम लढाई आहे आणि याच्यानंतर मराठा आरक्षणाची एवढी मोठी चळवळ उभा राहणं शक्य नाही, म्हणून आम्ही सर्व समाजालाही आव्हान केलेलं आहे. एवढी वेळेस फक्त मतभेद मनभेद विसरा आणि मराठाच्या न्याय हक्कासाठी तुम्ही सर्वजण आमच्या पाठीमागे उभा राहा. जे पण काय असेल ते आपले मतभेद गावगाड्यात सोडून द्या. मराठा समाज हा एक अतिशय आणि ही जी आंदोलन आहे हे आंदोलन सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, हे आंदोलन शांततेत जाणार आणि शांततेत विजयाचा गुलाल घेऊन परत येणार. सरकारला आपल्या माध्यमातून आवाहन करतो की तुम्ही आरक्षण दिलं तरी आम्ही येणार आहे, नाही दिलं तरी येणार आहे, दिलं तरी आम्ही गुलालाच्या टरका घेऊन तुमच्याकडे येऊ आणि तुमचे बंगले सुद्धा बुजवू. एवढं या मराठा समाजाची ताकद आहे की तुमच्या बंगल्यावरती गुलाल उधळून तुम्हाला सुद्धा या महाराष्ट्रामध्ये आम्ही एवढं सांगू की येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत जो कोणी आम्हाला आरक्षण मराठा समाजाला देईल तोपर्यंत या राजगादीवर बसेल, एवढं ज्या ठिकाणी सांगतो. आणि तुम्हाला.
पुन्हा एकदा मराठा एकजूट झाला असून या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने मुंबईत आहे. माझे सहकारी सागर खरात.